नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. श्रीकृष्ण जन्माष्टमी असल्यामुळे आपण भगवान श्रीकृष्णाचे तर सेवा पूजा करतच असतो. त्याचप्रमाणे आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट व्हावे, आपल्या घरातील लहान मुलांना इडापिडा असते, घरामध्ये सतत एखादी व्यक्ती आजारी असते, त्या व्यक्तींना मग लहान मुलं असतील किंवा मोठी मुलं असतील तर मग त्यांना नजरबाधा होत असते सतत. आता बऱ्याच वेळा आपण म्हणत असतो की इतर लोकांची म्हणा किंवा जी घराबाहेरील व्यक्ती असतात त्यांचीच नजर लागत असते, तर असे नाही, तर घरामध्ये आपल्या आईवडिलांची पण मुलांना नजरबाधा वगैरे होत असते. तर त्यावेळेस मग आपल्याला आजच्या दिवशी श्रीकृष्णाची जन्माष्टमी असल्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट व्हावे म्हणून संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे, त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओत घेणार आहोत. आता श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी हा उपाय करत असताना आपल्या घरामध्ये म्हणा किंवा आपण कोणतीही सेवा उपाय करत असेल तर आता इतर तिथीच्या दिवशी ज्याप्रमाणे उपाय सेवा करत असतो त्याचप्रमाणे आजच्या दिवशी पण आपण ज्या सेवा वगैरे करतो त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. तर आपल्या मुलांची कुटुंबाची प्रगती व्हावी म्हणून मग आपल्या घरातील गरिबी दूर व्हावी, घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहावी किंवा घरामध्ये खूप पैसा येतो पण तो पैसा टिकून राहत नाही, त्यावेळेस मग लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी पण आपल्याला काही उपाय करणे महत्त्वाचे असतात. तर त्याचप्रमाणे आता आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती व्यक्ती अशी असते की ती खूप कष्ट करते पण त्या व्यक्तीला पाहिजे तसं त्या कष्टाला यश मिळत नाही, म्हणून मग आपल्याला घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी काही उपाय करणे महत्त्वाचे असतात. तर मग हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. आता ज्यांना महिलांना मासिक धर्म असेल त्यांना हा उपाय करता येणार नाही, त्यावेळेस तुम्ही घरातील इतर महिलांना म्हणा किंवा इतर व्यक्तींना तुम्ही हा उपाय ही सेवा करायला सांगू शकता. तर शक्यतो आता श्रीकृष्ण जन्माष्टमी असल्यामुळे शक्यतो घरातील प्रत्येक व्यक्तीने पिवळे वस्त्र परिधान करायचं आहे. आता जर पिवळे वस्त्र नसेल तुमच्याकडे तर तुम्ही पांढऱ्या रंगाचे वस्त्र पण परिधान करू शकता. आता प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ही असतेच. आता बाळकृष्णाची मूर्ती असेल किंवा मूर्ती नसेल तुमच्याकडे तर फोटो असेल तर तुम्ही फोटोची पण पूजा सकाळीच करायची आहे. आता बाळकृष्णाचा जन्म जो आहे तर संध्याकाळी बारा वाजता साजरा करतात, तर आपल्याला पूजा आपण सकाळीच करायची आहे. मग बाळकृष्णाची मूर्ती तामणामध्ये घ्यायचं आहे, बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने पूजा करता येईल किंवा ज्या पद्धतीनं सजावट करता येईल, कमी सामान असेल किंवा जास्त सामान असेल तेवढ्यामध्ये तुम्ही बाळकृष्णाची पूजा म्हणा किंवा बाळकृष्णाची जन्माष्टमी साजरी करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला जास्त सामान पाहिजे असे काही नाही, तुमच्याकडे जेवढं असेल तेवढ्यामध्ये पण तुम्ही साजरी करू शकता. आपण जी सेवा करत आहोत ती किती मनोभावे करत आहोत हे आपले देव बघत असतात, म्हणून मग ज्या सेवा करणार आहोत त्यावेळेस मग मनोभावे सेवा करायची आहे. तर बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घातल्यानंतर मग एक लाल रंगाचं म्हणा किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र घेऊन तुम्ही एका पाटावरती अंथरायचं आहे आणि आसन म्हणून मग तुमच्याकडे जे असेल तर ते ठेवायचं आहे किंवा मग तुमच्याकडे जर पाळणा असेल तर मग पाळण्यामध्ये स्थापना करायची आहे. तुम्ही दिवसभर पाळण्यामध्ये स्थापना नाही केली तरीही चालेल, पण संध्याकाळी आवर्जून करायची आहे. सकाळी मग तुम्ही तुमच्याकडे छोटंसं चौरंग असेल तर बाळकृष्णाची मूर्ती ठेवण्याएवढं त्या चौरंगावरती पण ठेवून पूजा तुम्ही करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळकृष्णांना ज्या फुलं पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत आणि मिठाई वगैरे तुम्ही अर्पण करू शकता किंवा एखाद्या घरामध्ये जो नैवेद्य अर्पण गोडाधोडाचा नैवेद्य बनवला आहे तो पण अर्पण केला तरीही चालेल. आणि त्याचप्रमाणे काय करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. आता श्रीकृष्ण जन्माष्टमीला आपण तुळशीपत्र जर अर्पण केलं नाही तर मग ती पूजा पूर्ण होत नाही, म्हणून मग आपल्याला एक तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. आता तुळशीपत्र अर्पण करण्यासाठी आता आजच्या दिवशी तर म्हणजेच तुळशीपत्र तोडले जात नाही, म्हणून मग तुम्ही काय करायचं आहे की आदल्या दिवशी तुम्ही तुळशीपत्र तोडून ठेवू शकता किंवा मग खाली पडलेलं एखादं घेतलात तरीही चालेल किंवा पूजेच्या तिथे जे साहित्य वगैरे असतं त्या ठिकाणी तुम्हाला तुळशीपत्र सहज उपलब्ध होईल, ते घरी घेऊन यायचं आहे आणि मग श्रीकृष्णाला अर्पण करायचं आहे. नंतर मग आपल्याला काय करायचं आहे, पूजा वगैरे सगळी झाल्यानंतर मग आरती करायची आहे. संध्याकाळी मग आपल्याला श्रीकृष्णाचा पाळणा म्हणायचा आहे आणि मग ज्यावेळेस पाळणा वगैरे असतो जर तुमच्याकडे असेल उपलब्ध तर मग तुम्ही पाळण्यामध्ये ठेवून मग पाळणा म्हणू शकता. आणि नंतर काय करायचं आहे, आता हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा ते रात्री तुम्ही बारापर्यंत हा उपाय कधीही करू शकता. शक्यतो तुम्ही सहा ते नऊ या वेळेतच करायचा आहे, कारण की या वेळेमध्ये मग लक्ष्मी येण्याची वेळ असते, मग घरातील नकारात्मकता निघून जाते, म्हणून हा उपाय संध्याकाळी सहा ते नऊ या वेळेतच करायचा आहे. त्यासाठी अगोदर आपल्याला काय करायचं आहे, देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, तुळशी मातेला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर तो उघडा ठेवून आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर दरवाजा उघडा ठेवणं शक्य नसेल तर कमीत कमी घराच्या जे खिडक्या आहेत तर त्या खिडक्या तरी आपल्याला उघड्या ठेवायच्या आहेत. आता काय होतं की घरामध्ये नकारात्मकता असेल, घरामध्ये वास्तुदोष असेल तर मग ह्या दूर होण्यासाठी पण आपल्याला हे जे खिडकी दरवाजे उघडे ठेवायला लागतात. तर मग देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, तुम्ही मग एखादी पंती घेऊ शकता किंवा कापूर जाळण्याचं भांडं असेल तर ते घ्यायचं आहे. जर नसेल तुमच्याकडे तर एखादी प्लेट घेतली तरीही चालेल. आणि मग त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत आणि भीमसेनी कापराच्या पाच वड्या घ्यायच्या आहेत, छोट्या असतील मोठ्या असतील तरीही चालेल. आणि मग आपल्याला लवंग घ्यायचे आहे दोन आणि काळी मिरी दोन घ्यायच्या आहेत. तर ह्या ज्या वस्तू आहेत तर आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर देवघरापुढे आपल्याला बसायचं आहे आसन घेऊन आणि श्रीकृष्णाला आपल्याला प्रार्थना करायचं आहे. आपल्या घरामधील इडापिडा, एखादी व्यक्ती घरामध्ये आजारी असेल त्या व्यक्तीचा आजारपण दूर होण्यासाठी, लहान मुलांना नजरबाधा असेल तर ते दूर होण्यासाठी, आपल्या घरामध्ये दारिद्र्य आहे, खूप एखादी व्यक्ती कष्ट करते पण त्या व्यक्तीला खूप पैसा येतो पण पैसा स्थिर राहत नाही, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. आणि नंतर मग आपण जे वडी घेतली आहे भीमसेनी कापराची, तर ते एक कापराची वडी आपल्याला त्या दिव्यामध्ये म्हणा किंवा पंतीमध्ये किंवा कापूर जाळण्याचं भांडं घेतले त्यामध्ये एक टाकायची आहे आणि एक लवंग टाकायची आहे आणि एक काळी मिरी. मग हे सुरुवातीला आपल्याला देवघरापुढे जाळायचं आहे, कारण की भीमसेनी कापरामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते. लवंग हे माता लक्ष्मीला जास्त प्रिय आहे, म्हणून घरातील नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते भीमसेनी कापूर. घरातील नकारात्मकता दूर होते, म्हणून मग आपल्याला ह्या वस्तू सगळ्यात अगोदर देवघरापुढे जाळायच्या आहेत. नंतर मग हळूहळू याचा जो धूर आहे तर घरामध्ये सगळीकडे हा धूर फिरवायचा आहे, ज्यामुळे काय होईल की घरातील नकारात्मकता दूर होते. घरामध्ये वास्तुदोष असेल किंवा काही इडापिडा असेल तर हा सगळं नष्ट होण्यासाठी मदत होते. मग सगळीकडे फिरवून झाल्यानंतर ह्या सगळ्या वस्तू एक एक करून जाळायच्या आहेत आणि ते जे भांडं आहे तर ते भांडं आपल्याला देवघरापुढे आणून ठेवायचं आहे. तर हा उपाय केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, श्रीकृष्णाचा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. आता ज्याप्रमाणे आपण उपाय करत असतो त्याचप्रमाणे आपल्याला सेवा पण करायची आहेत. आणि बऱ्याच वेळा काय होतं की आपण सेवा करतो, उपाय करत नाही, म्हणून मग आपली जी कोणती इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होत नाही. घरातील इडापिडा, नजरबाधा, लहान मुलांची, घरातील नकारात्मकता निघून जात नाही. म्हणून मग सेवा करत असताना उपाय पण करायचे आहेत. आणि हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील ज्या पण काय दोष असतील तर ते दूर होतात. म्हणून आजच्या दिवशी आवर्जून हा उपाय करायचा आहे, कारण की आपल्याला वर्षभर ही संधी नसती, कारण की श्रीकृष्णाचा जन्म जन्माष्टमी ही वर्षातून एकच वेळा येत असते, म्हणून हा उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.